Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शहरमध्ये विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार दिलीप माने यांच्या प्रचारार्थ कर्णिकनगर येथील मैदानावर सोमवारी रात्री जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी उद्धव ठाकरे हे बोलत होते. याप्रसंगी जलसंधारण मंत्री तानाजी सावंत, पालकमंत्री विजयकुमार देशमुख, खासदार जयसिद्धेश्वर महाराज, भाजपाचे जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, शिवसेनेचे पुरुषोत्तम बर्डे, शहर प्रमुख हरिभाऊ चौगुले, गणेश वानकर, लक्ष्मीकांत ठोंगे पाटील, रोहन देशमुख, शिवसेनेचे नगरसेवक राजकुमार हंसाटे आदींसह भाजप शिवसेनेचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी उपस्थित होते. जाहीर सभेपूर्वी शिवसेनेचे उमेदवार दिलीप माने यांनी आपल्या भाषणात काँग्रेसवर हल्ला करत काँग्रेस पक्षाला नेतृत्व मिळत नाही असं म्हणत राष्ट्रीय अध्यक्षा सोनिया गांधी आणि जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्यावर हल्ला चढवला.
दोन हजार या या युतीच्या काळामध्ये इतकं कायापलट झाला की साहेब काँग्रेस नेतृत्वहीन झालेला आहे. देशामध्ये काँग्रेस हारली, आमच्या मित्र पक्षांनी बीजेपी आणि शिवसेनानी या देशामध्ये काँग्रेसमुक्त नरा यांनी धरला. आणि मला वाईट वाटलं साहेब, एवढा मोठा पक्ष तीन महिने झाले साहेब या पक्षाला अध्यक्ष ओळखावं लागत, देशाचा अध्यक्ष कोण करावा लागतोय म्हणून. मग महाराष्ट्राचा अध्यक्ष राहतोय, मग सोलापूर जिल्ह्याचा अध्यक्ष साहेब सापडतच नव्हता. आमचे सगळे कार्यकर्ते सांगितले आणि साहेब सगळ्यांची इच्छा एक होती, ही सगळी आमचं माझं बी साहेब जरा स्वभाव शिवसैनिकासारखा आहे. तुमच्या पुढं थोडं नमून मी बोलतोय, नमून राहतोय मी. ग्राउंड लेवलला माझे शिवसैनिकासारखंच माझं काम असतंय.
पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी जाहीर सभेच्या माध्यमातून पुन्हा एकदा सोलापूर जिल्हा काँग्रेसमुक्त करणार असल्याची घोषणा केली.
मला असं वाटतंय की शहर उत्तर व दक्षिण सहजपणे निघून जाईल. यामागं आपल्या शिवसेना व भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्त्याचा फार मोठा गेल्या अनेक वर्षापासून ज्यांनी या सोलापूर शहरामध्ये कार्यकर्त्यांनी आपलं कामं केलं आणि आपला उमेदवार निवडून आणण्यासाठी सातत्यानं गेल्या अनेक वर्षापासून प्रयत्न करत आहे, त्याचीच पावती म्हणून या दोन्ही मतदारसंघात सहजपणे जीव आपण सहजपणे जिंकू शकू. पण शहर मध्य हा आपल्या सगळ्यावर मोठी जबाबदारी आहे की आपण या शहर मध्ये मध्येही विजय मिळवून देण्याची ही सगळ्यात मोठी जबाबदारी आपल्या कार्यकर्त्यावर आहे.
जाहीर सभेला संबोधित करताना शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी भगव्याशी गद्दारी करणाऱ्या नेत्यांना माफी नाही असं म्हणत शहरमध्येचे शिवसेनेचे बंडखोर उमेदवार महेश कोठे यांच्या मातोश्रीच्या उमेदवारीला साफ नकार दिला.
स्वराज्य स्थापन करत असताना जो भगव्याशी गद्दारी करेल त्याला जी काही शिक्षा छत्रपती शिवाजी महाराज द्यायचे, भगव्याशी गद्दारी नाही, बाकी तुझे सगळे मी लाड सहन करेन, पण एकदा युद्धाला तोंड लागल्यानंतर भगव्याशी गद्दारी करण्याला काय शासन द्यायचे ते तुम्हाला माहिती आहे.
आणि आता तसं युद्ध जरी नसलं तरी हे लोकशाहीचं युद्ध आपण लढतो आहोत, होय तुमच्यासाठीच लढतो आहोत. मग जे भगव्याशी गद्दारी करत असतील त्या गद्दारांच्या नादी लागायचं नाही, अजिबात लागायचं नाही. आपल्या आधी अधिकृत आणि अनधिकृत हे चाळे नाहीयेत. एकच निशाणी धनुष्यबाण.
काँग्रेस पक्षाने देशाला स्वातंत्र्य दिले, त्या काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाचे वय आता झाले आहे. काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी सोलापूर जिल्ह्याच्या विकासाकडे लक्ष दिले नाही. अशा नेतृत्वाला पुन्हा निवडून न देण्याचे आवाहन करत उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसवर जोरदार टीका केली.
पण हळूहळू हा जो काही त्याग होता हा त्याग काळानुरूप गडप झाला आणि मग जी काही नेते आणि नेत्यांची पिलावळ उभी राहिली की देशबीश बाजूला सोडून देश लुटून स्वतःची घरं भरणारी यांची पिढी जेव्हा उभी राहायला लागली तेव्हा काँग्रेस थकून गेली, काँग्रेस संपून गेली. हे सत्य आहे. सुशील कुमारजी जे म्हणाले की आम्ही थकून गेलेलो आहोत, आम्हाला ते एकत्र यावं लागेल, हे केवळ सुशील कुमारजी नाही बोलले. सलमान खुर्शीद म्हणून त्यांचे जे दुसरे नेते आहेत त्यांना जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा ते सुद्धा म्हणाले की अरे या महाराष्ट्रातल्या निवडणुकावर तर सोडून द्या, आम्हालाच कळत नाहीये आमचं आणि आमच्या पक्षाचं भवितव्य काय, आमच्यासमोर काळोख आहे, अंधार आहे. याचं कारण तुम्ही कधी देशाचा विचारच नाही केला. देशाला काय द्यायचंय, देशातल्या लोकांना काय पाहिजे. देश म्हणजे देशातली माणसं आहेत, देश म्हणजे नुसतं दगड धोंडे नाहीयेत.
शहरमध्ये हा बहुतांश पद्मशाली समाजाचा मतदारबहुल मतदारसंघ असल्याने उद्धव ठाकरे यांनी पद्मशाली समाजाकरिता मार्कंडे आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याची घोषणा केली.
या सगळ्या सुविधा तुम्ही अर्धवट अवस्थेमध्ये आणून ठेवलेल्या आहेत. आणखी दुसरं जे एक महत्वाचं काम आहे, विशेष मागास प्रवर्ग एसबीसी यांच्यासाठी स्वतंत्र श्री मार्कंडे आर्थिक महा आर्थिक विकास महामंडळ हे सुद्धा आपण स्थापन करणार आहोत. हे सुद्धा स्थापन करावं लागेल, कारण जसे इतर समाज माझ्यासोबत येत आहेत, धनगर समाज आला, कोळी समाज आला, अगदी मी तर म्हणतो मुसलमान समाज सुद्धा यावेळेला आपल्यासोबत येतोय. हे कोण मुसलमान? या देशाला आपला देश मानणारे मुसलमान, या देशासाठी जीव द्यायला तयार आहे तो मुसलमान असला तरी आमचा आहे. हे आमचं धोरण आहे. आणि हे धोरण मला निवडणुकीच्या तोंडावरती काय साक्षात्कार नाही झालेला. हेच विचार शिवसेना प्रमुखांनी सुद्धा पन्नास वर्ष मांडले, तेच विचार घेऊन मी पुढे चाललेलो आहे. मी काही नवीन नाही करत आहे.
या जाहीर सभेत शहरमध्ये विधानसभा मतदारसंघातील मतदार, शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.